नमस्कार, marathi gruhini या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण kothimbir vadi कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या marathi gruhini या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जोडी कोथिंबीर घेतली आहे, व्यवस्थित नीट करून घेतलेली आहे. कोवळे देठ असतील तेवढे सगळे घ्यायचे, जे असे जाड देठ असतील ते नाही घ्यायचे अजिबात. अशा पद्धतीने व्यवस्थित नीट करून घ्यायची. त्यानंतर इथे एक लसूण कांडी सोलून घेतली आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं घेतले. हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. कोथिंबीर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. अशी जर आपल्याकडे पुरणाची चाळ नसेल तर त्यामध्ये काय करायचं, कोथिंबीर निथळत ठेवायची, म्हणजे काय होईल, त्यात सगळं पाणी निघून जाईल आणि आपल्याला वड्यांसाठी आपल्याला त्याच्यामध्ये पीठ जास्त नाही घालावं लागणार आणि वड्या आपल्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा होतील. आता आपण लसूण, मिरची आणि जिरं हे आपण कुटून घेणार आहे. मिक्सरला वाटलं तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरला वाटत असताना त्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण या वड्यांमध्ये पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे. त्यामुळे मिक्सरमध्ये सुद्धा बिन पाण्या न पाणी घालताच वाटून घ्यायचं. मी आता हे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे बारीक. मिरची थोडी बारीक कुटली जावी म्हणून त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालणार आहे, त्याच्यामुळे आपलं वाटण पटकन बारीक होईल. सर्व साहित्य आता आपलं चांगलं कुटून झाले. आता कोथिंबीरलं सगळं पाणी आपलं निथळले, ते एका परातीत कोथिंबीर घ्यायची आणि चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. आता आपण कोथिंबीर आता चिरून घेतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण जो वा वाटण वाटून घेतलं होतं मिरची, लसूण आणि जिरं, ते आपण टाकणार आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं बेसन पीठ आपण ॲड करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धा पेला बेसन पीठ घालून घेतले. हे बेसन पीठ मी घर घरच्या डाळीचं दळून आणलेले आहे आणि चाळूनसुद्धा ठेवलं होतं अगोदर. तुम्ही जर मार्केटमधून आणत असाल तर त्या अगोदर चाळून घ्यायचं आणि मगच वड्यांमध्ये घालायचं. परत मी अजून अर्धा पेला पीठ घेतले, म्हणजे एक पेला आत्ता आत्तापर्यंत मी पीठ घातले. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. मग अशी मी मिरचीचं वाटण वाटताना अर्धा चमचा मीठ घातलं होतं, त्यानंतर मी अजून थोडंसं मीठ घालून घेणार आहे अंदाजानुसार. त्यानंतर मी एक पेला बेसन पीठ अजून घालणार आहे.
आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचे चांगलं. आपलं आता पीठ मळून झाले तर ह्या पिठामध्ये अजूनसुद्धा पीठ बसू शकतं, पण आपण याच्यामध्ये अजून पीठ नाही घालणार आहे. अजून पीठ घातलं तर या वड्या एकदम कडक होऊन जातील, त्यामुळे आपण दोनच पेले पीठ घालणार आहे. त्यानंतर आता एका ताटाला प्लेटला आपण तेल लावून घ्यायचे. जे पीठ आपण मळले ते त्याच्यामध्ये आपण थापून घेणार आहे, सगळ्या साईडने एकसारखं असं थापून घेणार आहे. जास्त पण जाड थापायचं नाही, जास्तसुद्धा पातळ थापायचं नाही आहे. नेमकं आपल्याला वड्या आपल्या व्यवस्थित भाजल्या तळल्या गेल्या पाहिजेत अशा पद्धतीनेच ते पीठ थापून घ्यायचं आहे. थापताना जर थोडं थोडंसं पीठ हाताला चिकटत असेल तर थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि त्या हाताने अशा पद्धतीने पीठ सगळ्या बाजूने थापून घ्यायचं. आता हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी एक पातेलं ठेवलं आहे गॅसवर. त्याच्यामध्ये मी दीड ग्लास पाणी ठेवले, दीड ते दोन ग्लास पाणी ठेवायचं आणि त्याच्यावर चाळण मी अगोदरच ठेवली होती. चाळण आपली गरम झाली आहे तर त्याच्यामध्ये आपण आता ही प्लेट ठेवून घेणार आहे. त्यानंतर आता हे पीठ आपण झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपण चांगलं उकडून घेणार आहे. दहा ते बारा मिनटं झालेत. आता आपण बघू शकता सगळ्या बाजूनी पीठ असं उकललं गेल्यासारखं दिसतंय. आता गॅस बंद करायचा आणि असंच झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला गार करून घ्यायचे. हे बघा पीठ आता गार झाले पूर्ण. आता त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्ही कोणत्याही वड्यांना कोणताही आकार देऊ शकता, चौकोनी कट करू शकता किंवा अशा कापण्यांच्या आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. मी कापण्यांच्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. सगळ्या वड्या आपल्या पाडून झाल्या तर आपण अशा वेगवेगळ्या करून एका ताटामध्ये काढून घेतल्यात. तर आपण आता ह्या वड्या तेलामध्ये तळून घेणार आहे. कढईत मी तेल गरम करत ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये आता मी कोथिंबीरीच्या वड्या खमंग अशा तळून घेणार आहे. पहिल्यांदा तेल कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यानंतर वड्या टाकायच्या वेळेस आहे ना ती गॅसची फ्लेम अगदी कमी करायची, म्हणजे वड्या आपल्या एकदम अशा टाकल्याबरोबर करपत नाहीत. आणि मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला त्या वड्या तळून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता वड्या आता आपल्या छान खमंग अशा तळून झाल्यात, तर आपण काढून घ्यायच्यात. आता या कोथिंबीर वड्या तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तशाच कोरड्या जरी खाल्ल्या तरी त्या चवीला खूप छान लागतात. आपल्या वड्या हे बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा.
तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही बेसन पिठाबरोबर थोडंसं बाजरीचं पीठ जरी ह्याच्या वड्यांमध्ये घातलं तर ह्याच्यापेक्षासुद्धा अजून छान वड्या होतील तुमच्या. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मराठी गृहिणी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. Thank you.